नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात रोज सकाळी देवघरात ठेवा हा नैवेद्य. तुमच्या या सेवेने स्वामी महाराज प्रसन्न होतील, महादेव प्रसन्न होतील. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्याच्या प्रत्येक दिवशी सकाळी जेव्हाही आपण सात साडेसात वाजेच्या दरम्यान देवपूजा करतो, काही लोक लवकर करत असतील, तर त्या देवपूजेच्या वेळेस देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला हा नैवेद्य देवघरात ठेवायचा आहे. हो, दुपारी ठेवतो, रात्री ठेवतो, पण आपल्याला हा सकाळी ठेवायचा आहे. पहाटे पूजा करत असाल तर पहाटे तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. मित्रांनो, हा नैवेद्य महादेवाचा आणि स्वामींचा अत्यंत प्रिय नैवेद्य आहे. सकाळी आपण नाश्ता करतो, ब्रेकफास्ट करतो, तसाच देवांना सुद्धा आपण हा नैवेद्य देवपूजेच्या वेळेस सकाळी दाखवायचा असतो. आणि हा श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर आपल्याला महादेवासाठी आणि स्वामींसाठी हा नैवेद्य आपल्या देवघरात ठेवायचा आहे. आता हा नैवेद्य कोणता आहे? तर मित्रांनो, तुम्हाला नैवेद्यासाठी एका वाटीमध्ये दूध घ्यायचे आहे. थोडे दूध घेतले तरी चालेल, घरात असलेले दूध तुम्ही घेऊ शकतात, गरम केलेले दूध असेल तरी घेऊ शकतात, जे दूध असेल ते तुम्ही घ्यायचे आहे. असं नाही की नवीन तुम्हाला दूध मार्केटमधून आणायचे आहे, नाही, जे असेल ते दूध तुम्ही एका वाटीत घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर साखर टाकायची, त्या दुधाला गोड करायचं आणि ते गोड दूध देवघरात ठेवायचं. त्यासोबत एक पाण्याचा ग्लाससुद्धा ठेवायचा. जमलं तर त्या दुधामध्ये एक तुळशीचे पान टाकायचं आणि असा नैवेद्य रोज सकाळी तुम्ही स्वामीं समर्थांना आणि महादेवाला श्रावण महिन्यात दाखवायचा. तसं तर श्रावण असू द्या किंवा कोणताही महिना असू द्या, रोज आपण हा नैवेद्य पहाटे किंवा सकाळी देवघरात ठेवायलाच पाहिजे. पण तुम्ही ठेवत नसाल तर किमान श्रावण महिन्यात तरी तुम्ही हा नैवेद्य देवांना, खास करून स्वामींना आणि महादेवाला दाखवा. मित्रांनो, नैवेद्य दाखवल्यानंतर दुपारच्या वेळेस सुद्धा आपण काहीतरी नैवेद्य ठेवतो किंवा ठेवत नसाल तुम्ही तरी काही हरकत नाही, पण सकाळी तुम्ही जो दूध गोड दुधाचा नैवेद्य दाखवला आहे तो तुम्ही अकरा बारा वाजेच्या दरम्यान दुपारच्या वेळेस तुम्ही ते दूध तिथून घ्यायचं आणि घरातल्या प्रत्येक सदस्याला थोडे थोडे प्रसाद म्हणून द्यायचं आणि तुम्ही ते प्यायचं आहे. पाणी पण तसंच तुम्ही ते थोडं थोडं पाणी प्यायचं किंवा आपले जे पाणी असेल भरलेलं पिण्याचं त्यामध्ये तुम्ही ते एकत्रित करून द्यायचं. अशा रीतीने तुम्हाला हा नैवेद्य श्रावण महिन्यात रोज सकाळी देवघरात ठेवायचा आहे. नक्की ठेवा, स्वामी तुमच्या सेवेने, महादेव तुमच्या सेवेने प्रसन्न होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.